अमेझॉन के घने जंगलों में. अं, मला वाटतं ही माझी तिसरी चौथी आता ट्रिप असेल निसर्गशाळेला आणि अतिशय अतिशय मस्त मजा आली. आणि मी आज अं, माझ्या मम्मीला पण घेऊन आलोय, माझ्या मित्राचे आई वडील पण आलेले आहेत काल आवर्जून. मागच्या ट्रिपचे आमचे जे काही फोटोज होते बघून त्यांना खूप आवडलं आणि ते आणि इतका सुंदर आज म्हणजे वातावरण आहे इथे आणि अक्षरशः आपण म्हणू शकतो की अं, काय म्हणणार त्याला, एकदम प्युअर असं म्हणू शकतो, सिरीन असं वातावरण इथं आहे. काहीही तुम्हाला म्हणजे पुण्याच्या जवळ असून सुद्धा पुण्यापासून अतिशय लांब असल्यासारखं, म्हणजे शहरापासून लांब असल्यासारखं आहे. आणि अं, खूप मजा आली. मम्मीला आम्ही आज अं, तिकडे waterfall ला घेऊन गेलो होतो, भरपूर आनंद घेतला त्यांनी. बऱ्याच दिवसानंतर असे बाहेर आल्या आणि अक्षरशः वर्षा विहाराचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल किंवा आकाश दर्शन सुद्धा असेल, म्हणजे आता हा सीझन आकाश दर्शनाचा नाहीये, पण मग आता वर्षा विहार असेल. त्यानंतर आम्ही आखाड पार्टी, दुसरी आमची आखाड पार्टी इथं झाली आणि मस्त मजा आली, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि मम्मी, तुझा कसा अनुभव होता?
मला तर खूपच आनंद झाला, कारण परिसरच इतका सुंदर आहे की म्हणजे एका दिवसात तर काही सगळं समाधान नाही होत.
अ, मी स्मिता राठोड.
मी विजय राठोड.
मी प्राध्यापक अ, गजेंद्र बाबाराव गुटा, महात्मा फुले कृषी विद्यापीठातून रिटायर झालेलो आहे.
कालपासून आम्ही इथे थांबलेलो आहे. होम अवे फ्रॉम होम ज्याला म्हणतात तो एक कन्सेप्ट आहे इथला. आणि हेमंतरावांनी जे काही व्यवस्था इथे केलेली आहे की आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात येऊन त्याचा आनंद घेण्याची.
आणि छान एक्सपिरियन्स होता निसर्ग शाळेचा. अ, म्हणजे अगदी लहानपणीची आठवण आली.
निसर्गशाळा हे नाव ऐकूनच मला खरं तर उत्सुकतेने मी आले इथं.
हेमंत अ, यांनी निसर्गशाळाचे डेव्हलपमेंट जी केलेली आहे, त्यांनी स्वतःची नोकरी सोडून हे समाजासाठी काहीतरी करावं ह्या दृष्टीने निसर्गशाळा सुरू केली.
मोबाईलमध्ये बघतात आणि तेच सगळं शिकतायत, तर त्यांच्यासाठी हा अनुभव खूप वेगळा राहील आणि खूप शिकतील मुलं याच्यातून, लहान मुलं. तर त्यांच्यासाठी तर नक्की अ, पालकांनी इथं मुलांना घेऊन यावं.
सगळ्यांची हिरवाई बघून अगदी मन अगदी अगदी प्रसन्न झालं आणि डोंगर दऱ्यातून वाहणारे झरे आणि पाऊस आणि धबधब्याचा प्रचंड मनसोक्त आनंद आम्ही सगळ्यांनी घेतला आज आणि अगदी रिफ्रेश झाले एकदम.